श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. यंदा सूर्याचं हे मकर संक्रमण बालकांवर होत असून संक्रांतीचे वाहन वाघ तर उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, जप इत्यादी शुभकामे तसेच काही खात्रीशीर ज्योतिष उपाय केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होत असते. चौदा जानेवारीच्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत त्या गोष्टी करता येतील. तसेच मकर संक्रांत झाल्यावर किंक्रांतीचा एक दिवस सोडून द्यायचा, कारण त्या दिवशी संक्रांतीची कर असते आणि त्यानंतर रथसप्तमीपर्यंत देखील आपण दानधर्म करू शकतो. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून सायंकाळी सूर्यास्तापर्यंत वाण ववसा आपल्या विवाहित महिला महिला आपल्या सख्यांना मैत्रिणींना देत असतात. पण हे सगळं करत असताना आपल्याला काही अशा वस्तू की त्या देणं टाळायचं आहे. तर कोणत्या आहेत त्या अशा वस्तू ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच त्या तीन वस्तू कोणत्या आहेत हेही पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः असे लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून स्किपही होणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. वीस ते पस्तीस डिसेंबर दरम्यान दरवर्षी सूर्याचे उत्तरायण सुरू होत असतं. यंदा ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरू झाले तरीही मकर संक्रांतीलाच काही भागांमध्ये उत्तरायण असं म्हटलं जातं. ते यासाठी की मकर संक्रांतीच्या दिवसापासून पुढे जून महिन्यापर्यंत सूर्य उगवताना आपल्याला काहीसा उत्तरेकडे झुकलेला दिसतो आणि तो अगदी स्पष्टपणे दिसतो. धार्मिक मान्यतेनुसार सूर्य उत्तरायणामध्ये असणं म्हणजे साक्षात आपल्यासाठी मोक्षाचं दार उघडलेलं असणार. म्हणूनच तर महाभारतातील पितामह भीष्म हे युद्धातील बाणांनी जखमी होऊन जेव्हा मृत्यूच्या बा बाणावर पडलेले होते तरी पण ते स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी उत्तरायणाची वाट पाहत होते, कारण त्यांना मोक्ष मिळावा म्हणून. तर अशा धार्मिकदृष्ट्या सर्वोच्च महत्त्व असलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा असतो, जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि वेळोवेळी संकटकाळी आपल्याला त्याचीच मदत होईल. पण यामध्ये काही वस्तू संपूर्णतः वर्ष वर्ज्य आहेत. यातील पहिली वस्तू म्हणजे झाडू. पहिली वस्तू म्हणजे झाडू. पहा मैत्रिणींनो, सणवार म्हटलं की खरेदी ही आलीच. आपण वेगवेगळ्या गोष्टी सणावारांना सणावारांना सणावारांच्या निमित्ताने विकत घेत असतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरेदीमध्ये झाडू अजिबात विकत घ्यायचा नाही आहे. मान्य आहे, आपण झाडूलाही लक्ष्मी माता मानतो, पण तो घेण्यासाठी अश्विन अमावस्या, धनत्रयोदशी किंवा कोणत्याही महिन्यामध्ये शुक्रवारचा दिवस तुम्ही निवडू शकता, पण मकर संक्रांतीचा दिवस अजिबात निवडायचा नाही. कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण झाडूची किंमत पैसे म्हणून देऊ, पण चुकीच्या दिवशी झाडू घेतला की एक चूक आणि तिथे आपण पैसेही खर्च केले की एक चूक. मकर संक्रांतीला तर अजिबात असं करत नाहीत, कारण या दिवशी आपण झाडू घेतला तर त्या कारणाने त्याच्या विक्रेत्याला आपण पैसे देऊन झाडू आणतो. पैसा म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, पण अशी ही मोठी चूक केल्यामुळे देवी लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होऊन आपल्या घरातून काढता पाय घेते आणि परिणामी दरिद्री दारिद्र्य आपल्या सर्वांच्या वाट्याला येते. घरातील झाडू या दिवशी कुणाच्याच नजरेत पडू देऊ नये, यासाठी सूर्य उगवण्यापूर्वीच घरातील महिलांनी किंवा जे कोणी तुमच्या घरामध्ये झाडलोट करतात त्यांच्याकडून झाडलोट करून घ्यावी. या दिवशी मंदिरामध्ये दानधर्म करण्यासाठी म्हणून तुम्ही झाडू खरेदी केला असेल तर हे सुद्धा चुकीचंच आहे. मंदिरामध्ये झाडूचं दान करणं हे भाग्याचं लक्षण आहे, पण त्यासाठी काही ठराविक प्रसंग किंवा तेथे प्रसंग असतात. मकर संक्रांतीचा दिवस तुम्हाला त्यासाठी अजिबात निवडायचा नाही आहे, कारण संक्रांत दान असेल किंवा कुठलंही दान असेल तर तिथे आपल्याला झाडू द्यायचा नसतो. बरेच जण आजकाल आपल्या मुलीच्या लग्नामध्ये सुद्धा स सर्वच गोष्टी कन्यादान करताना द्यायला पाहतात. पूर्वीच्या काळचे लोक काही वस्तू देणं प्रकर्षाने टाळायचे आणि आजकालची लोक काय सांगतात की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नामध्ये तर झाडू सुपलीपासून सगळंच दिलं. पण अशा चुका टाळायच्या आहेत. काही गोष्टी ज्या असतात त्या मात्र आपण अजिबात देऊ नयेत. दुसरी वस्तू म्हणजे ती आहे ती खूप महत्त्वाची आहे.
ही वस्तू खरंच शनीची साडेसाती जावी म्हणून तेलाचे देखील आपण दान करतो. तेलाचे दान केल्यामुळे आपली साडेसाती जी काही आहे ती दूर होते. शनीची साडेसाती तसेच कोणत्याही पीडा, शत्रू समस्या असो, शत्रू पीडा असल्यावरती शनिवारी शनी मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरात नाहीतर मग अमावस्येला सणांना गोरगरिबांना तेलाचे दान केल्यामुळे शनीची साडेसाती दूर होऊन शनिदेवतेचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. दान करणाऱ्याला प्राप्त होत असतो या सर्व गोष्टींचा आशीर्वाद. पण शनिदेव हे सूर्यपुत्र आहेत आणि या पितापुत्रांचं एकमेकांशी कधीच विशेष असं पटलं नाही. मकर संक्रांत हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे, त्यामुळे तेलाचे दान या दिवशी करू नये. तसेच वासाचे तेल, खाण्याचे तेल, कोणतेच तेल हे दान व वाण देऊ नये, कारण तुम्ही सुद्धा घरातल्या लक्ष्मीच आहे आणि लक्ष्मीच्या हाताने तुम्ही जर हे खाद्यतेल इतर लक्ष्मींना देण्याचा विचार करत असाल तर त्याचा परिणाम उलटही होऊ शकतो. आता यातील तिसरी वस्तू म्हणजे ते आपण जाणून घेऊया. ती सुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या वाणांमध्ये किंवा दानामध्ये कधीही द्यायची नाही. हळदी कुंकू म्हटलं की काही वाण वस्तूसुद्धा एकमेकींना देतात किंवा घेतात घेतात. त्यामध्ये काही संसार उपयोगी वस्तू वाण म्हणून वाटले जातात. आता यामध्ये किसणी, बटाटे किसायची किसणी किंवा साल काढायची जे काही चॉपर आहे ते, साल काढण्याचं पिलर, पिझ्झा कटर, मेकअप साहित्यसुद्धा महिलांना कामात येऊ शकतं. म्हणून सेफ्टी पिना वगैरेसुद्धा महिला वाणामध्ये देतात. तर अशा टोकदार किंवा धारदार वस्तू, सुरी, चाकू, टाचण्या, पिना, पत्र्याच्या क्लिपा म्हणजेच काय एक प्रकारचं लोखंड किंवा धारदार टोकदार अशा लोखंडी वस्तू, याचा अर्थ आपण आपल्या कुंडलीतून केतू आणि शनी या ग्रहांना खराब करून घेत आहोत, कमजोर करून घेत आहोत. हिंदू धर्मामध्ये अशा वस्तू भेट देणं निषिद्ध मानलं गेलेलं आहे. म्हणून या वस्तू तुम्ही दान किंवा वाण कधीही देऊ नये. आपल्याला मकर संक्रांतीचे जे काही वाण महिलांना वाटायचे असतील किंवा दानधर्म करायचे असतील त्यामध्ये अशा टोकदार, धारदार किंवा लोखंडी वस्तूंचा दान अजिबात करू नये. यामुळे आपल्याला शनीच्या को कोपाला सामोरे जाऊ लागे जावे लागू शकते. शनी आपल्याकडून वायफट खर्च करून घेतो. कोर्ट कचेरी, आजारपण, कामात अडथळे अडथळे यामुळे येतात. चौथी गोष्ट म्हणजे कपडे. पहा तर मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये किंवा त्या दिवशी शक्य झालं नाही तर संक्रांतीचा दिवस सोडल्यानंतर साधारणतः रथसप्तमीपर्यंत सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत अगदी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जर कपड्याचा दानधर्म केला तर तो सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. कारण मकर संक्रांत किंवा अगदी रथसप्तमी प येईपर्यंत भरपूर थंडी असते आणि ही जी थंडी असते ती आपल्याला अगदी असह्य करून सोडते. कधीही थंडी जा कधीही थंडी जाईल असं आपल्याला वाटतं आणि कधी उन्हाळा येईल. त्यामुळे कपड्यांचे दान करताना सुद्धा आपण जर त्यामध्ये ब्लँकेट, चादर किंवा उबदार कपडे गरजू लोकांना दिले तर खरंच काही लोकांना याची मदत होते. तर प्रत्यक्ष सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न होतात. कारण स्वतः सूर्यदेवांना निरपेक्ष दानाचा धनी असं म्हटलं जातं. कारण सूर्य स्वतः तापतो, तळपतो आणि सर्वांना प्रकाश आणि उजेड देण्याचं काम करतो. म्हणून आपण त्यांना निरपेक्ष दाता म्हणतो. त्यांच्या नावाने दान केलं तर तरी पण काही जण काय करतात की नवे कपडे नाही घेत तर आपल्या घरातलेच थोडेफार वापरलेले कपडे असतील ते देतात. आणि काही महिला आपल्या कामवाल्या ताईला पण आपण मकर संक्रांतीचा काही वाण म्हणून घेत घे घेतला असेल तर तोही देतात. त्यामध्ये त्यामध्ये आपले जुने कपडे देतात. पण असं अजिबात करू नका. याचा उलट परिणाम तुमच्या कुटुंबात आजारपण येईल. अशा पद्धतीने त्याचे वाईट परिणामही आपल्याला भोगावं लागू लागू शकतात. त्यावर होणारा खर्च म्हणजेच तुमच्या घरातून लक्ष्मी माता निघून जाणं. दान किंवा वाण या स्वरूपामध्ये आपल्याला नवीन घेतलेलाच वस्त्र द्यायचे असतात, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या की आपण दुसऱ्यांना जे काही देतो तेच तसंच आपल्याला परत मिळतं. म्हणून देताना चांगले द्या, म्हणजेच आपल्यालाही त्यातून काहीतरी चांगलंच मिळेल. नाहीतर उगीच आपण वाईट किंवा खराब झालेले, तुटलेले, फाटलेले, खराब झालेले कपडे इतरांना द्यायचे आणि आपण मात्र त्यातून चांगल्याची अपेक्षा ठेवायची, हे सर्वात चुकीचं. यातील शेवटची पाचवी वस्तू म्हणजे मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू करूया म्हणून अतिशय उत्साहाने वाणाच्या वस्तू खरेदी करताना महिला दिसतात. पण त्यामध्ये जास्तीत जास्त वस्तू या प्लॅस्टिकच्या घेताना आपणास पाहावयाला मिळते. कारण स्वस्तात मस्त त्यांना हा पर्याय वाटतो म्हणून. पण आधुनिकता किंवा पैसे वाचवण्याच्या चक्रामध्ये त्या हिंदू धर्मातील या पवित्र सणाचा मूळ गाभाच विसरत आहेत. मकर संक्रांत म्हणजे एक उपभोगाचा किंवा खाण्यापिण्याचा सण म्हणून साजरा करायचा असतो. कारण हिवाळा ऋतू त्यासाठी पोषक असतो. दानधर्म, वाण देणं या गोष्टीसुद्धा त्यामध्ये येतात. पण मग त्यासाठी सुगडात पुजल्या जाणाऱ्या भाज्या, फळं, तिळगुळ यांनाच खरं वाण किंवा वसा असं म्हटलं जातं. पण हळूहळू या गोष्टींची जागा वेगळ्याच वस्तूंनी घेतली. आणि हिंदू धर्मामध्ये हे सांगितलेलं आहे, भांडी कुंडी या वस्तू जरी आपल्याला दानधर्मामध्ये द्यायची इच्छा असतील तरी पण तांबे, पितळ अशा वस्तू द्यायला हव्यात. धातूंना महत्त्व द्यावं, प्लॅस्टिक, लोखंड, ॲल्युमिनियम या वस्तूंना नाही. मकर संक्रांत म्हणता म्हणताना आपण नवीन वस्त्र, तिळपात्र, नवे भांडे, सोने दान करावे हे ऐकतो, पण करतो मात्र त्याच्या उलटच दान. हे सत्पात्रे असावे, गुप्तपणे करावं, आपल्या कुवतीनुसारच करावं. पण त्यातही काय देणं आपल्यासाठी हिताचं आहे, काय धोक्याचं आहे याचा विचार करूनच पुढचं पाऊल टाकणं फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचं आहे. ज्याला हे कळलं ती व्यक्ती खरी लक्ष्मीपुत्र होय. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.